नमस्कार. विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण आहोत मुरबाड मतदारसंघामध्ये. अ, येथील उमेदवार आहेत अ, महाविकास आघाडीचे अ, सुभाषजी पवार साहेब. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, कुठल्या मुद्द्यावर आपण या निवडणुकांना सामोरे जातात?
या मतदारसंघामध्ये बदल झाला पाहिजे अशी सगळ्यांचीच इच्छा त्या ठिकाणी आहे आणि हा विकास बरेच दिवस थांबलेला आहे. आज जरी आपल्याला दाखवलं जातंय किंवा विकास केला जातो, विकास झालाय, पण विकासापासून मुरबाड मतदारसंघ अजूनही फार वंचित आहे आणि या मुद्द्यावर त्या ठिकाणी
नेमके कुठले मुद्दे आहेत जे अजून बाकी आहेत?
अजूनही बरेचसे जे काही घोषणा झाल्या ते अजूनही तुम्ही जर पाहिलं तर टोकावड्यापासून पुढचे रस्ते, इकडे वाड्यांचे रस्ते, सगळे रस्ते अजूनही त्या ठिकाणी आहेत. पाणी, बदलापूर शहराचा पाणी पुरवठ्याचा विषय आहे, ट्रॅफिकची समस्या त्या ठिकाणी, हॉस्पिटल नाहीये. एवढं मोठं शहर असताना, इथं राजधानी असताना इथं अजूनही पाहिजे त्या सुविधा झालेल्या नाहीयेत.
आपल्याला आमदारकीचा वारसा आहे, चार वेळा आमदार आपले वडील पण होते. अ, कुठले मुद्दे अ, त्यांच्या अपेक्षेने बाकी राहिले?
नाही, आता जो आहे तो मी सांगितलं की या वीस वर्षात फारसा काही विकास झालेला नाही. जे काही विकास आहे तो काही ठिकाणी फक्त झालेला आहे, पण बाकीचं ओव्हरऑल मतदारसंघामध्ये बऱ्याचशा गोष्टी अपुऱ्या आणि नुसते रस्ते होऊन त्या ठिकाणी चालणार नाही. बाकीच्या गोष्टी जे लोकांची उन्नती झाली पाहिजे, लोकांना म्हणजे रोजगार मिळाला पाहिजे, लोकांना त्या ठिकाणी उत्पन्न मिळालं पाहिजे, अशा गोष्टींकडे वीस वर्षापासून सपशेल दुर्लक्ष झालेलं आहे.
असे काही मुद्दे आहेत की जे मतदारसंघातले तुमच्या समोर आहेत आणि भविष्यामध्ये तुम्ही त्यांना करू पाहतात?
ना, आता तर एक पहिला बेरोजगारीचा विषय आहे. गेल्या वीस वर्षापासून इथे एकही नवीन कारखाना त्या ठिकाणी आला नाही, इकडेही नाही तिकडेही नाही. धरणं झालेली नाहीत, लोकांना शेतीसाठी पाण्याची व्यवस्था पाहिजे, धरणं झालेले आहेत. माझे वडील आमदार होते त्या वर्षामध्ये दोन हजार सहा ला दोन धरणं मुरबाड तालुक्यात झाली, पण त्याच्यानंतर नऊ पासून नऊ पासून आता ही चोवीस आली, त्यामध्ये एकही धरण झालेलं नाही.
एकंदरीत अ, जे सत्ताधारी उमेदवार आहेत अ, तेही सत्तेमध्ये सलग आहेत, अ, मात्र काय कामं आहेत ते त्यांच्यापासून अपुरी राहिलेली आहेत.
ते सांगितलं ना, धरण झालेले नाही, रस्त्याचे फक्त नारळ फोडले, रस्ते कुठे झाले? नारळ फोडायचे होते तर पंधरा पंधरा वर्षे त्यांच्याकडे होती ना. आता निवडणूक लागल्यावर ते नारळ का फोडतात हे जनते म्हणजे जनतेने बघितलं पाहिजे.
हे होते सुभाषजी भोईर की ज्यांनी स्पष्ट केलं की या मतदार पवार अ, यांनी स्पष्ट केले, या मतदारसंघामध्ये अनेक मुद्दे आहेत की अ, जे आणखी पूर्ण झालेले नाहीत आणि ते पूर्ण करण्याच्या अजेंड्यावरच या निवडणुकांना ते सामने जाणार. धन्यवाद.
एकंदरीत हा जो मुरबाड मतदारसंघ आहे, चार वेळा आपण या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. एकंदरीत सध्या जो विकास आहे पाहायला मिळतो, काय आहे स्थिती?
नाही, विकासाच्या घोषणाच बघायला मिळतात. विकास काही पंधरा वर्षात झालेला नाही. मगाशी माझ्या भाषणात मी सांगितलं की सहाशे एकरमध्ये एम I D C आहे. औद्योगिक क्षेत्र साठ टक्के आता बंद झालेलं आहे. कारखाने बंद होऊन कामगार घरी गेलेले आहेत. गावामध्ये I T I झालेला, इंजिनियर झालेला त्या नवीन मुलांना तिथं काम नाही आणि त्याच्यामुळं ते काय नाही. आता मी क्रीडा संकुलाचं बोललो, नऊ सालापर्यंत मी आमदार होतो. सातला क्रीडा संकुल मंजूर केलं, नऊला जागा मिळवली, सात आठलाच जागा मिळवली, दहा एकर जागा. एवढ्या मोठ्या जागेमध्ये त्याच्यानंतर नऊच्या नंतर जे आमदार आले त्यांनी पंधरा वर्ष काही ढुकून बघितलंच नाही ना. त्याला उभं नाही. शासनाचा निधी येतो आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांच्या तालुक्यांच्या मध्ये क्रीडा संकुल झालं. म्हणजे तरुण मुलांना किंवा मुलींना सगळं त्या प्रशिक्षण मिळत आहे किंवा खेळाचं एक मैदान त्या ठिकाणी उपलब्ध होतं.
कुठलाही रोजगार मागच्या पंधरा वर्षात आला नाही असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, कुठं रोजगार कुठं आलेला आहे आता? आता तर सरकारने सगळे दरवाजेच बंद केले. कुठलीच नोकरी शासकीय भरती नाही.
मुरबाड हा नेहमीच राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचा विचारधारित राहिलेला जिल्हा आहे, मात्र भाजप आमदार इथे सध्या सत्तेत.
स्वर्गवासी, हो, हा मतदारसंघ स्वर्गवासी घोलप साहेबांचा. सहा वेळे ते आमदार झाले आणि नंतर खासदार झाले चौऱ्याऐंशी, आणि मग मला त्यांच्याकडनं उमेदवारी मिळाली त्यांच्या कृपेने. तिथनं मी चार वर्षे मग आमदार राहिलो या मतदारसंघात. तर त्यावेळेला कसं होतं, शहापूरची बेचाळीस गावं होती आणि बदलापूर आमच्याकडे नव्हतं. निवडणूक आयोगाने मतदारसंघाची रचना बदलली आणि बेचाळीस गावं काढली, तिकड त्या मतदारसंघात टाकली आणि आम्हाला नवीन बदलापूर दिली. त्याच्यामुळे नवीनच शहर होतं आम्हाला सगळं. त्याच्यामुळे तो आम्हाला त्या ठिकाणी फटका बसला.
एकंदरीत जर शैक्षणिक व्यवस्था, लाईट व्यवस्था, पाणी व्यवस्था यावर काय विकास म्हणतो जो तुम्हाला अभिप्रेत होतो?
शैक्षणिक व्यवस्था तर आमदारांनी काही केलेली नाही. उलट दोन कॉलेजेस इथं त्यांच्या दोन संस्थेच्या नावाने आली होती, तीच गायब झालेली आहे. एक मासले बेलपाड्याला एक कॉलेज मंजूर झालं, ते आणलं मुरबाडच्या शाळेमध्ये आणि मुरबाडच्या शाळेमध्ये आणलं. नंतर मग दुसऱ्या संस्थेने बी एस सी काढलं मुरबाडला. आता दोन्ही कॉलेज इथं अस्तित्वात नाही, त्यामुळे मुलांना इथं शिक्षण नाही मिळत.
मुरबाड हा सहकाराचा पण भक्कम पाया इथे राहिलेला आहे, मात्र सहकार आता दिसत नाही.
सहकार दिसतच नाही, सहकाराचं काहीच केलेलं नाही. आता आम्ही बघतो दरवर्षी इथं भात खरेदी आपण हमी भावाने करतो. कधी शेतकऱ्यांच्या वेळेवर पैसे नाही मिळाले, काही नाही मिळाले. आमदार एकदा सुद्धा कधी कोणाला फोन करत नाही की शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घे. हे सगळे प्रश्न आम्हीच सोडवतो. जरी मी माजी आमदार असला तरी आम्हीच हे काम करतो तिकडे.
एकंदरीत आहे आणि जो आरोप प्रत्यारोपांचा जो स्तर आहे तो एकदम ग- ढासळलेला आहे, काय म्हणाले यावर?
नाही नाही, प्रत्यारोप आरोपाचा स्तर घसरलेला आहे, पण आमच्याकडं ही संस्कृती बऱ्यापैकी असल्यामुळे, चांगली असल्यामुळं आम्ही फार खालच्या स्तरावर कोणाच्यावर टीका करत नाही. काम न झालेलं आहे तेवढं समाजाला, लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. जरी महाराष्ट्रातलं राजकारण करत असताना काही लोक खालच्या पातळीवर टीका करतात, आम्ही बाकी कोणाच्या व्यक्तिगत टीका त्या ठिकाणी करत नाही.
राजकारणाची गरिमा ढासळलेली जाताना दिसते.
ढासळलेली आहे, पण ती सगळ्याच ठिकाणी नाही, सगळ्याच ठिकाणी नाही. काही ठिकाणी आपला व्यक्तिगत दोष नाही, पार्टीवर बोलावं, मग त्या व्यक्तीने काहीच काम केलं नसेल तर अशी व्यक्ती काय कामाची आहे, असा लोकप्रतिनिधी नको आहे, असं आता लोकांच्या मनामध्ये शंभर टक्के आलेलं आहे.
एकंदरीत तेवीस तारखेला मत मतमोजणी आणि वीस तारखेला मतदान आहे, काय आव्हान करणार आपण?
नाही नाही, आम्ही तर आव्हान केलेलं आहे सगळ्या लोकांना की आता परिवर्तन करायचे. या सरकारने सुद्धा पाच वर्ष काहीच केलेलं नाही, अनेक निर्णय प्रलंबित आहेत आणि त्याच्यामुळे हे सरकार बदललं पाहिजे. आणि या आमदारांनी सुद्धा पंधरा वर्ष काही गावांना भेटीच दिल्या नाहीत. काही गावांचे रस्ते दोन हजार नऊला मी केलेले आहेत, आत्ता तो डांबरही गेला ना खडी गेली, ही अवस्था आहे. आणि आता आचारसंहिता लागायच्या आठ दिवस अगोदर मनकी भरून नारळ आणून प्रत्येक गावाला तुम्हाला साठ हजार साठ लाख दिले, ते एक कोटी दिले. लोकांनी म्हटलं दरवर्षी तुम्ही नारळ फोडता तर तेव्हा का नाही वर्षात रस्ता झाला, आता कसं होईल, आता तर आचारसंहिता लागली. हा.
धन्यवाद, धन्यवाद.